नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण वाचन करणं म्हणजे काय, वाचन म्हणजे काय आणि त्या वाचन करण्याचे फायदे कोणते आहेत या अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येक माणूस वाचतो आणि वाचा म्हणून सांगतो, पण वाचन करणं, खरं वाचन काय आहे असते आणि वाचनाचे लाभ म्हणजे केवळ परीक्षेत पास हो होणं एवढ्या पुरतं आहे का? पुस्तक वाचायचं, लक्षात ठेवायचं, परीक्षेत लिहायचं आणि डिग्री मिळवायची, एवढाच अर्थ आहे का वाचनाचा? या संदर्भाने ही चर्चा होणार आहे. आता वा वाचन म्हटलं की आपण पुस्तक समोर घेऊन बघणं इतका अर्थ नाही आहे. तर पुस्तकामध्ये जे काही लिहिलेलं आहे, शब्द काय म्हणते, वाक्य काय म्हणते, उतारा काय म्हणते, हे समजलं पाहिजे. त्यामध्ये चित्र असतील तर चित्र समजले पाहिजे, सूत्र असतील तर सूत्र समजले पाहिजे. एखादा गणिताचं गणित वाचताय तुम्ही, तर गणिताचं सूत्र समजलं की तुम्हाला पुन्हा तशा पद्धत त्या सूत्राचा वापर करून तुम्हाला ते गणित सोडवता येते. ह्या सगळ्या गोष्टी कळणं, आकलन होणं हा वाचनाचा गाभा आहे. अर्थाविना पोथी वाचू नये यामुळे सुद्धा यामुळेच म्हटलेलं आहे. शब्दांचा अर्थ समजून घेऊन त्यामागील एखादा शब्द एखादा व्यक्ती लिहितो, लिहि लिहिलेलं वाचणं हा एक भाग झाला, लिहिण्यामागचा हेतू वाचणं हा दुसरा भाग आहे. हे का लिहिलेलं आहे, हे का सांगत आहे, सांगण्यामागचा हेतू सुद्धा, जे लिहिलेलं नाही हे सुद्धा समजून घेणं म्हणजेच वाचनाचा हा अर्थपूर्ण वाचनाचा हा एक भाग झाला. जे लेखकांनी लिहिलेलं आहे ते तर वाचणं, ते तर समजून घेणं, पण जे शब्द लिहू शकला नाही, वाक्य लिहू शकला नाही, ते तिथे ते सुद्धा आपल्याला त्या त्या निमित्तानं काय लेखकाला सांगायचं होतं, अजून लेखकांना काही रिकाम्या जागा सोडलेल्या आहेत असं वाटणं आणि त्यातून हे हे असावं असंच वाटणं आणि त्या ते समजून घेतल्यानंतर ते ग्रंथ चांगला कळणं हे सुद्धा वाचनामध्ये येते. आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाचन केवळ वाचन करण्यासाठी नाही, तर ते आत्मसात झालं पाहिजे.
ते लक्षात राहिलं पाहिजे आणि वाचनानुसार आपल्याला कृती करता आली पाहिजे, उक्ती करता आली पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. हे कृतीचा भाग आहे. जर सांगितलं, विचारलं तेव्हा सांगता आलं पाहिजे. <coughs> सॉरी. तर दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाचन ही वाचण्यासाठी शरीरही तयार पाहिजे, वाचण्यासाठी मन तयार पाहिजे, बुद्धी तल्लख पाहिजे, मनस्थिती उत्तम ठेवणे वाचनार्थ पूर्ण होण्यासाठी आवश्यक आहे. पण वाचनाने मनस्थिती उत्तम राहते. त्यामुळं सकारात्मक अनुभव संपन्न ज्ञानी माणसाने लिहिलेले, अनुभवातून लिहिलेले ग्रंथ हे अधिक अर्थपूर्ण ठरतात, अधिक योग्य वाचण्यासाठी ठरतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वाचत असताना आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये विकसित व्हायचं आहे, ज्या क्षेत्रामध्ये पुढं जायचं आहे त्या क्षेत्रामधलं वाचन पाहिजेच, पण मन समृद्ध करणारं वाचन सुद्धा आवश्यक आहे. हे पाया आहे. मन म्हणून तो संत तुकोबारायांनी म्हटले, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुम्ही कुठल्याही क्षेत्राचा अभ्यास करत असाल, इंजिनिअरिंग असाल, मेडिकल असाल, कुठल्याही पदवी आणि पदविकेचा अभ्यास करत असाल, तर त्यासाठी वाचण्यासाठी मन, मनस्थिती आवश्यक असते. आणि ही मनस्थिती तुम्हाला चांगल्या ग्रंथाच्या वाचनाने उत्तम राहण्यास मदत होते. त्यामुळं मनावर कुठल्याही क्षेत्रात उंचीवर जायचं असेल तर मनाच्या उंचीवर तुम्हाला आधी स्वार व्हावं लागतं. आणि मनाच्या उंचीवर स्वार होण्यासाठी तुम्हाला काही ग्रंथांचं वाचन आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला योगशास्त्र तुम्ही वाचलं पाहिजे, तुम्ही मानसशास्त्र वाचलं पाहिजे, व्यक्तिमत्व विकासाच्या अनुषंगाने लिहिलेली ग्रंथसंपदा तुम्हाला वाचले पाहिजे, प्रेरणादायी पुस्तकं, मोटिवेशनल बुक्स तुम्ही वा वाचून वाचलं पाहिजे. त्याचबरोबर शास्त्राचा अनेक उल्लेख महत्त्वाचा आहे, म्हणजे शरीरशास्त्र वाचलं पाहिजे, कारण शरीर कसं काम करते हे शरीरशास्त्र कळते, मानसशास्त्र कसं काम करते हे मनावरून कळते.
आणि मन समृद्ध, आत्मसमृद्ध, समाधीपर्यंतच जाण्याची अवस्था म्हणजे समबुद्धी होण्याची अवस्था ही योगशास्त्रातून आपल्याला लक्षात येते. योगशास्त्र हे जीवन जगण्याच्या कला शिकवणारं शास्त्र आहे. हे एकदा आपल्याला मनात मुळातून समजून घेण्याची गरज आहे. योगशास्त्र बरेचसा संस्कृतमध्ये आहे, जर संस्कृत कळत नसेल तर ते मराठीतून सुद्धा आलेले आहेत. तुम्ही जर चॅटबॉक्समध्ये माझ्या या मी बोलतोय ते यूट्यूबच्या Hanumant Bhopale यूट्यूबच्या जर तुम्ही मला विचारलं तर मी ते ग्रंथांची नावं देईल. मन आणि शरीर एकत्र आणण्यासाठी योगशास्त्र काम करते. मानसशास्त्र वाचाच मनाचा अभ्यास आहे, शरीरशास्त्र वाचा शरीराचा अभ्यास आहे, पण शरीर आणि मनाला एकत्र आणण्याचा अभ्यास तुम्हाला योगशास्त्रातून कळतो. त्याचबरोबर आहाराबद्दल तर त्यातही सांगितलेलं आहे बऱ्याच योगतज्ञांनी, पण तुम्हाला आहारशास्त्र हे सम स्वतंत्र पद्धतीने समजून घेणं गरजेचं आहे. अन्न कधी घ्यावं, कसं घ्यावं, कोणतं घ्यावं, आहारशास्त्राविषयीचं समाजामध्ये प्रचंड अज्ञान आहे. जिभेचे चोचले पुरवण्यासाठीचा आहार म्हणजे आहार नव्हे, तर शरीर सुदृढ ठेवण्याचा साठी आहार असतो, शरीर निरोगी ठेवण्यासाठी आहार असतो. परंतु आता आहाराची संकल्पना एवढे एवढे त्याच्यामध्ये बदल करून टाकताहेत. तर तुम्हाला सांगतो, आपण आहार घेतो ते शरीराचं पोषण करण्यासाठी घेतोय का शोषण करण्यासाठी घेतोय हेच समजायला तयार नाहीये. मग खाल्ल्यानंतर पोट गुडगुड करायला, खाल्ल्यानंतर सुस्ती यायला लागलेली आहे, डोकं जड पडायला लागलेलं आहे, मग अभ्यासात मन लागणार आहे. अरे शक्ती तिकडे एवढं आलं, तुम्ही मैद्याचं खात असाल ना पोट भरून, ते ज पचायला पचण्यासाठी बुद्धिवंतांनी कसं बुद्धिवंतांनी कसा आहार घेतला पाहिजे, विद्यार्थ्यांचा कसा आहार असला पाहिजे, व्यायाम करणाऱ्यांचा आहार कसा असला पाहिजे, शारीरिक कष्ट करणाऱ्यांचा आहार, बौद्धिक कष्ट करणाऱ्याच्या आहारामध्ये काही फरक असतो. ते सगळं आपल्याला ह्या ज्ञानी लोकांच्या ग्रंथांतून कळत असते. एक जण म्हणला, आपलं रोज वाचन असतं, म्हणलं वृत्तपत्राचं वाचन असतं मी. वर्तमानपत्र वाचा, मासिक वाचा, पण मी जे ग्रंथ सांगितलेले आहेत मन समृद्ध करणारे, तन तंदुरुस्त ठेवणारे हे सुद्धा ग्रंथ आपण आपलं जीवन समृद्ध करण्यासाठी आवश्यक असतात. वेगवेगळे शास्त्र आणि तुम्ही ज्या क्षेत्रात उंचीवर जाणार आहात त्या विषयाचा अभ्यास. माणसंही वाचता आली पाहिजे, निसर्ग वाचता आला पाहिजे. माणूस हा सुद्धा निसर्गाचाच भाग आहे. वनस्पती, प्राणी हे निसर्गाचा भाग आहे. माणूस हा प्राणीच आहे. निसर्ग आणि मानव हा वेगळा नाही आहे, ते निसर्गाचाच भाग आहे. तर तुम्ही वाचन करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे? वाचनाची पूर्वतयारी हा एक महत्त्वाचा घटक आहे. उठलं की घेतलं पुस्तक आणि वाचायला बसलं, मनस्थिती कशी आहे? मनस्थिती उत्तम करून वाचन केलं पाहिजे आणि मनस्थिती उत्तम करण्यासाठी वाचन उपयुक्त ठरते. परंतु वाचनासाठी पूर्वतयारी म्हणून तुम्ही स्नान करून जर वाचलात, स्वच्छ होऊन स्नान करून ओंकार वगैरे साधना केली किंवा विपश्यना थोडं केली, योग सा ध्यान करून जरा वाचायला बसलात तर वाचन अधिक चांगलं व्हायला मदत होते. विचारांची गर्दी वाचनाची वाचनाचा मुर्दा पाडते. वेगवेगळे विचार, वेगवेगळे विषय डोक्यात असताना वाचन नाही. त्या विषयाचा आधी जे काय असेल, कोणाला बोलायचं असेल मनामध्ये, ठीक आहे ना, बोलून घे ना बाबा, काय ते. पण आता अवस्था बेकार झालेली आहे. यानं बोल फोन केला तेव्हा तिनं उचलत नाही, तिनं फोन केला तेव्हा यानं उचलत नाही, सगळ्या गोंधळामध्ये अडकलेले आहे. मग याचा फोन, त्याचा फोन, याचा फोन, त्याचा फोन. आपण फोन घेऊ, आपण आपला जन्म काय यासाठी झालेला आहे काय? जीवनाचा अर्थ शोधला की आपण एकदा मग स्थिर व्हायला लागतो. आपल्याला जीवनाचा उद्देश काय एकदा स्पष्ट झाला पाहिजे. आणि एकदा जीवनाचा उद्देश स्पष्ट झाला, जीवनाचे अर्थ पूर्णता आपल्या लक्षात आली, आपली जीवनाचं साफल्य कशात आहे हे लक्षात आलं, जीवनाचं यश कशात आहे आपल्या लक्षात आलं, आणि त्या त्या क्षेत्रामध्ये मग जाण्यासाठी आपण ज्या काही कृती उक्ती करतो त्यासाठी वाचन तुम्हाला बळ देते. तर वाचन करत असताना मी सांगितलं, मोबाईलवर वाचण्याची सवय आता सुरू झालेली आहे. त्या मोबाईलवरचं वाचा, ते वरवरचा, परंतु त्याचे पी ते जे काही पी डी एफ आहेत, ग्रंथ आहेत, ते ते जेव्हा डाउनलोड करून घेता ते ते वाचा. अरे स्क्रीन हे तुम्हाला वेगवेगळे विषय समोर देत राहते, नेहमी विचलित करत राहते. हे मोबाईलवर व्हॉट्सअपचे मेसेज, फेसबुकचे नोटिफिकेशन्स येत राहतात, इंस्टाग्राम, वेगवेगळे चित्र पाहत बसण्यात आयुष्य विचित्र होऊन जाते. मग मग आता काही हाती लागत नाही म्हणून नैराश्य होते आणि नैराश्यातून वेगवेगळे विषय हातात येतात. मग आयुष्यच हातात राहत नाही. चुकीचे विषय हातात आले की आयुष्य हातात राहत नाही. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, जीवन हे केवळ मला वाटेल तसं नाही, तर आपल्याला जीवनाचा अर्थ पटला पाहिजे. तर तुम्ही वाचन करत असताना तर्कशक्तीचा वापर करावा लागतो, तुम्हाला समजून घ्यावं लागेल लेखकाने असं का लिहिलं, लेखक असं का म्हणतो, तरच उदाहरणार्थ कवितेचे एक उदाहरण देतो. समजून घेतलं पाहिजे लेखक कवीला काय म्हणायचे. कविता समजून घेणं हा बौद्धिकतेचा, प्रगल्भतेचाच भाग आहे. कालचा पाऊस आमच्या गावात आलाच नाही, सदरू पीक आम्ही आसवांवर काढले. आता जेव्हा आसवांची भाषा कवी बोलतोय तेव्हा या ठिकाणी निसर्गातून पडणारा पावसाचा इथं संदर्भ नाहीये. तर कालचा पाऊस आमच्या गावात आला नाही म्हणजे काल मिळालेलं स्वातंत्र्य असेल, काल मिळालेल्या योजना असतील, ते आमच्या गावात आल्या नाहीयेत, म्हणजे आमच्या जीवनात आले नाहीत, आमच्या समाजात आले नाहीयेत, खाय खाणाऱ्यांनीच खाऊन टाकल्यात. म्हणून आम्ही जे दुःखात जगतो आहोत, आसवांमध्ये जगतो आहोत, तेच आसवच आमच्या वाट्याला आहेत, असं कवीला सांगायचं आहे. कालचा पाऊस आमच्या गावात आलाच नाही, सदरू पीक आम्ही आसवावर काढले. आम्ही जे काही मिळवलेलं ध्येय, मी जे दिसते ना आम्ही मिळवलेलं, आमच्या घामातून, आमच्या कष्टातून, आमच्या वेदनेतून मिळवलेलं आहे. हे पीक दिसते ते आमच्या जीवनातलं, तेवढं तुमच्यामुळं नाहीये, तुमच्या योजनांमुळे नाही, असं कवींना सांगायचं आहे. तुमच्या या स्वातंत्र्यामुळं नाही आहे. म्हणून कवीला काय म्हणायचं आहे हे समजून घेण्यासाठी, म्हणून वाचन करण्यासाठी तुमची बहुश्रुतता, जीवनविषयक आकलन, शास्त्रविषयक आकलन, भूगोलाविषयक आकलन, इतिहासाचं आकलन, समाजाचं आकलन, मनुष्य स्वभावाचं आकलन, इथल्या धर्माचं आकलन, इथल्या राजकारणाचं आकलन असेल तर साहित्य अधिक चांगल्या पद्धतीने समजते, ग्रंथ अधिक चांगल्या पद्धतीने समजायला मदत होतं. लक्षात आलं?
तर तर्कशक्तीचा वापर हे हे लेखकांना असं का लिहिलं असेल, लेखक असं का म्हणतो, लेखकाचा ही लिहितानाची काय सिच्युएशन होती, मग त्याच्या मनाची स्थिती काय होती, तिथल्या प सामाजिक परिस्थिती काय होती, आर्थिक परिस्थिती काय होती, तेव्हाचं एकंदरीत वातावरण काय होतं, भौगोलिक वातावरण काय होतं. अशा सिच्युएशनमध्ये लेखकाने ह्या असे शब्द का बोलले? ठेविले अनंते तैसीचे राहावे, चित्त असू द्यावे समाधान. हा अभंग संत तुकाराम महाराजांच्या नावावर खपवला जातो, पण तुकाराम महाराजांचा अभंग आहे असं आपण समजून घेऊ. म्हणजे याचा अर्थ जसं ठेवलंय देवानं तर किंवा निसर्गानं किंवा निसर्गाची जसं आपल्याला तसंच राहो, काही प्रयत्न करू नये असा त्याचा अर्थ आहे का? नाही. तसं असलं असतं तर आणि ते तुकोबांचाच अभंग असला असता तर तुकोबांनी पुढं मग प्रयत्नवाद सांगितलाच नसता. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य गोष्ट अभ्यासानं साध्य होते असे तुकोबाराय बोललेच नसते. मग ठेविले अनंत प्रयत्न सांगितलंच नसताना सॉरी मग सांगितलं नसतं तुकोबारायने. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ असं म्हटलेच नाही. निश्चय करा फळ मिळते, नाही कशाला निश्चय करायचा? ठेवले ते असे अनंत ते तैसेचे राहावे म्हणल्यावर निश्चय करायची काय गरज असते, प्रयत्न करण्याची काय गरज राहते? असाध्य वाटणारी गोष्टही साध्य अभ्यासानं होते असं सांगण्याची गरज काय वाटली असते तुकोबांना? मित्र हो, तर कदाचित आपल्याला तर्काने हे विषय समजून घ्यावा. तुकोबांनी जसं निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळं, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. ओली मूळ खडक भेदून जाऊ शकते तर अभ्यासाने आपल्याला काय काही साध्य होत नाही असा प्रश्न आहे तुकोबारायांचा. असा प्रयत्नवाद शिकवणारे तुकोबारायन हेही आपण समजून घेतले पाहिजे. हे एकदा समजून घेतल्यानंतर मग त्याचं काय करायचं आता, मग सांगा ना. मग ठेविले अनंते याचं काय करायचं? तर ठेविले अनंते हे जरी तुकोबारायांचं आहे असं समजलात आणि त्याचा अर्थ आपण कसा तर्कबुद्धीने घ्यायचा हे पण सांगतो मी तुम्हाला. त्याचा अर्थ असा असू शकतो, असा असावा की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. हे याचा अर्थ भूतकाळाविषयी आहे.
तुम्हाला मिळालेला रंग आहे काळा, तर आता काळा रंग तुम्हाला बदलता येत नसेल तर ठीक आहे, तसं ठेवा. तुमचे आई वडील वारलेले आहेत, आता ते बदलता येणार नाही. ती सिच्युए ती घडलेली घटना, भूतकाळ बदलता येत नसतो, भूतकाळातून बोध घ्यायचा असतो. आता ते शांततेनं ते समजून घ्यायचं असते. पुढच्या जीवनात जे काही मानवी प्रयत्नानं साध्य होते त्यावर लक्ष केंद्रित करायचं असतंय. त्यामुळं जे काही भूतकाळात जे आपल्या जीवनात आलेलं आहे त्याबद्दल ते ईश्वराची कृपा आहे असं समजून शांत राहून मानवी प्रयत्नाने जे काही साध्य होते ते साध्य करावं. आता हे ईश्वर वगैरे वादाचे विषय होऊ शकतात काही जणांच्या दृष्टिकोनातून, आपण त्याचा शब्दशः अर्थ घेऊ नये. व जे काही आपल्याला प्राप्त झालेलं आहे, निसर्ग म्हणू शकता तुम्ही, आपल्याला निसर्गदत्त जे काही मिळालेलं आहे, आपल्या आईवडिलांकडून जे काही मिळालेलं आहे ते त्याच्यामध्ये आता चुका काढत बसण्यापेक्षा, आता त्याच्याविषयी काही चिंता करत बसण्यापेक्षा, खंत बाळगत बसण्यापेक्षा आता जे काही प्राप्त झाले ते शांततेनं समजून घ्या आणि चित्त समाधान ठेवा त्या संदर्भात. आणि मानवी प्रयत्नाने जे काही करता येईल मग तिथं निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळं, मग असाध्य ते साध्य करीत असाय असं कारण अभ्यास तुका म्हणे, मग ओले मुळ भेदी खडकाचे अंग अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. हे विचार आपल्याला लक्षात ठेवावं लागतंय. मग जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे, हे पण तुकोबारायांचं वचन आपल्या लक्षात ठेवून वेची ते वचन जेणे राय समाधान, असे विचार वेचा ज्याच्यामुळे मन समाधान राहील. वेचणं म्हणजे कृती करणं आहे इथं. कृती प्रवण बनवायला तुकोबाराय शिकवतात, प्रयत्नवादी बनवायला बनायला तुकोबाराय शिकवतात, सक्रिय व्हायला तुकोबाराय तुकोबाराय शिकवतात. कृती प्रवणता ही जीवना यशस्वी करणारी प्रक्रिया आहे. म्हणून मित्र या अर्थानं समजून घ्यावे लागतात महापुरुष. एका शब्दांचा अर्थ शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका म्हणजे केवळ वाचायला लिहायला शिका इतका अर्थ नाहीये. संघर्ष करा म्हणजे कलह, भांडणं, वादावादी, कोर्ट कचेऱ्या करा असा त्याचा अर्थ नाहीये. संघटित व्हा म्हणजे मारामारी करायला एकत्र या असा त्याचा अर्थ नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी अतिशय मूलगामी स्वरूपात आपल्याला समजून घ्यायला लागतात. शिक्षण जिथं जे कौशल्य गरजेचं आहे, जिथं ज्या क्षमता विकसित करणं गरजेचं आहे, जिथं जे आपले दृष्टिकोन विकसित करणं गरजेचं आहे, जीवन विषय बहुश्रुत बनणं जिथं गरजेचं आहे ज्या क्षेत्राविषयी, तर हे सगळं म्हणजे शिक्षण आहे. जीवन परिवर्तन करणारी आणि समाज परिवर्तन करणारी प्रक्रिया म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या शिक्षणाकडे पाहिलेलं आहे.
तितका सखोल अर्थ, त्यासाठी स्वतःला त्यामध्ये आयुष्य बाबासाहेबांनी चंदनासारखे झिजले आणि ते समर्पित झाले त्या त्यासाठी, या ज्ञान साधनेसाठी. तथागत गौतम बुद्धांनी दुःख माणसाला दुःख काय आहे, माणूस दुःखी काय आहे, या दुःखमुक्तीचे का चे उपाय काय आहे, दुःखाची कारणं काय आहेत. केवळ पैसे आले म्हणून माणूस सुखी होत नाही हे आले का लक्षात आलेलं आहे. अनेकांकडे खाली पैशाच्या नोटांवर जोरे गादी टाकून झोपलं तरी ते रात्रभर मुझे नींद नाही, मुझे चैन नाही पद्धतीनं ते झोपत नाहीत. काही जण वेगवेगळ्या व्यसनाचा आहा आधार घेतात, म्हणजे ते मानसिकदृष्ट्या अपंग आहेत. म्हणजे ते अपंगत्व त्यांच्या कारणानं आलेलं आहे. ते कारण काय आहे? दुःख. म्हणजे दुःख का आलं? म्हणजे दुःखाची संपूर्ण चिकित्सा ज्ञानसाधनाच्या माध्यमातून वेगवेगळे शास्त्र, वेगवेगळ्या आश्रमातील ज्ञानी ऋषी मुनींचं ज्ञान, आत्मचिंतन, वेगवेगळे ग्रंथ यांचं आकलन करून तथागतांनी जो काही मार्ग सांगितलेला आहे तो बौद्ध धर्म आहे. तो एकदा समजून घेत, बौद्ध धर्म समजून घेणं म्हणजे जीवन जगण्याची कला समजून घेणं. बौद्ध धर्म धर्म समजून घेणं म्हणजे जीवन विषयक अर्थपूर्ण तत्वज्ञान समजून घेणं. बौद्ध धर्म समजून घेणं म्हणजे खऱ्या अर्थानं विज्ञान समजून घेणं, जीवनविषयक विज्ञान, समाजविषयक विज्ञान, धर्मविषयक विज्ञान, सगळ्या या अर्थानं विज्ञान आहे. हे समजून घेणं आहे. आणि खऱ्या अर्थानं दुःखमुक्त राहण्यासाठी तत् हे तत्वज्ञान समजून घ्यावं लागते, कारण ते अनुभव समृद्ध आहे, काळाच्या कसोटीवर ते टिकलेलं आहे. म्हणून तुम्हाला टिकायचं असेल तर असं टिकलेलं ज्ञान आणि अनुभवाला येणारं आणि अनुभूतीला येणारं आणि जीवन समृद्ध करणारं ज्ञान आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाचा एक मुद्दा मी या निमित्तानं सांगतो की तुम्हाला वाचन करत असताना इकडे बघायला, थोडा वेळ इकडे बघायला, इकडे वाचायला, इकडे एक मोबाईल आहे, इकडे एक दुसरंच काहीतरी आहे, तिकडे एक तिसरंच काहीतरी आहे, डोक्यामध्ये शंभर विचार आहे आणि पुस्तक समोर आहे. पुस्तक समोर राहते पण तुम्ही समोर जात नाही.
त्यासाठी एकाग्रता आवश्यक आहे, एकाग्रता आवश्यक आहे, गोडी पाहिजे वाचनाची, तो विषय समजून घेण्याची जिज्ञासा पाहिजे तीव्र. एकदा जिज्ञासा तीव्र असेल, हे समजून घ्यायचं आहे मला, समजून सांगायचं आहे आणि या क्षेत्रामध्ये मला प्रवीण बनायचं आहे, या क्षेत्रामध्ये मला टॉप बनायचं आहे, ही माझी गरज आहे. ध्यास वेगळा आणि अभ्यास वेगळा असेल तर एकाग्रता साध्य होत नाही. समजा ध्यास क्रिकेटचा लागला आहे, पुस्तक दुसऱ्याच विषयाचं समोर आहे आपल्या अभ्यासाचं, नाही होऊ शकत बाळा, नाही होऊ शकत माय. तू नागपूरकडे जात असताना हैदराबादकडे कसा जाशील? नाही जात. म्हणून ध्यासाचे विषय आणि अभ्यासाचे विषय एक पाहिजे. ध्यास आणि अभ्यास हा जेव्हा एकाच विषयाचा असतो तेव्हा तो विषय आपण खोलात जाऊन समजून घेऊ शकतो, मुळातून तो विषय समजून घेऊ शकतो. एखादा विषय जेव्हा माणूस खोलातून जाऊन समजून घेतो, मुळातून जाऊन जेव्हा एखादा विषय माणूस समजून घेतो तेव्हाच ज्ञान समृद्ध होतो. लक्षात आलं तुमच्या? त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. लोकांनी जरी म्हटलं तू नापास होतोस, <laughs> तुम्ही फक्त हसाल मनातल्या मनात, यस म्हणून पुढे जाल त्यांना, ठीक, ओके, बाय बाय. तू जे अज्ञानात तिथंच त्यांना जे बोंबलत बसलाय ना त्याला तुम्ही म्हणाल की ठीक आहे, उद्या विजय मिरवणूक निघेल ना तो तुझ्या विजय मिरवणुकीत नाचायला लागेल. म्हणजे हा म्हणून समाजातलं समाज जीवन कळून समजून घ्या तुम्ही. त्याच्यामुळे त्याच्यावर फार यांना आता असा बोललाय म्हणजे तसाच बोलत राहील आयुष्यभर असं नसते. हार प्रहार करणारे लोक हार घेऊन समोर येतात, जाच करणारे तुमच्या मिरवणुकीत नाचायला लागतात, ते लक्षात ठेवा. हे जीवनाचा अनुभवाचा सार तुम्ही एकदा समजून घेतला ना, म्हणून तुमच्या छोट्या छोट्या या गोष्टींना तुम्ही डळमळीत होऊन जगण्याची आशा सोडून देऊन किंवा का तुमची ध्येयाच्या दिशेची वाटचाल सोडून जगणं थांबते. त्यामुळे वाचनामध्ये एकाग्रता आणि तुमच्या ध्येयावरची निष्ठा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुमच्या स्वतःच्या सामर्थ्यावर, तुमच्या स्वतःच्या कौशल्यावर, तुमच्या स्वतःच्या सद्गुणावर तुमचा विश्वास असेल आणि लात मारेल तिथे पाणी काढण्याची तुमच्यामध्ये हिकमत आणि हिंमत असेल, हिकमत आणि हिंमत असेल तर तुम्हाला जगातली कुठली शक्ती हलवू शकत नाही. आणि जेव्हा तुम्ही हलत नाही ना अशा छोट्या छोट्या गोष्टींनी, घटना, प्रसंग, व्यक्ती आणि इतर गोष्टीमुळे, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने एकाग्र होऊ शकता. एकाग्र होणं म्हणजे कुठल्या तरी कोणातरी एखादा मंत्र म्हणणे म्हणजे एकाग्रता नव्हे, जीवनीशी एक मंत्र समजून घ्यावे लागतात.
आत्मविश्वास प्रबल प्रबळ करावा लागतो, तेव्हा एकाग्रता साध्य होत असते. एकाग्रता ही क्षणिक गोष्ट नाही, एकाग्रता ही मनाची स्थिती आहे आणि ही स्थिती मनाच्या साधनेने होत आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगून ठेवलेलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण आहे. मन मन करारे प्रसन्न म्हणजे मन एकाग्र करा, हा एक अर्थ आहे त्याचा. मित्रो, अशा विषयाच्या अनुषंगाने आपण अजून बोलणार आहोत, वाचनाच्या अनुषंगाने बोलणार आहोत. पुढच्या भागामध्ये आणखीन काही नवे नवे विषय घेऊन मी आपल्यासोबत येणार आहे. तर तुम्ही माझ्यासोबत आहात, मी तुमच्यासोबत राहणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जीवन समृद्ध करणारा व्हिडिओ आहे. तुमचं जीवन समृद्ध करणार आहे, तसं इतरांचं जीवन समृद्ध करणार आहे. तर इतरांनाही हा विषय व्हिडिओ पाठवा आणि तुम्ही मला सांगा, जितके जास्त हा जितके जास्त व्हिडिओ पाठवाल तर मी तुम्हाला मी सांगेल की पहिले जितके जितके जास्त व्हिडिओ पाठवतील तितक्या माझ्या चाहत्यांना मी माझ्या वतीने एक गिफ्ट पाठवणार आहे. धन्यवाद.